Solapur शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. बोरामणी नाका येथे ट्रकच्या खाली होऊन एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर ही घटना 21 मे 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडली. या घटनेत सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्याने सदर महिला हे चेंदामेंदा झाली आहे. अंबुबाई शंकर बिचल, वय वर्ष 53 वर्षे, राहणार घोंगडे वस्ती, भवानी पेठ, सोलापूर असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला हे आपल्या सासऱ्यासोबत दुचाकी TVS MH 13 DD 6528 या गाडीवरून राहत्या घरातून म्हणजेच घोंगडे वस्ती येथून नवीन घरकुल येथे जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपाच्या समोर येताच ट्रक क्रमांक MH 13 AX 3568 या गाडीने धडक दिल्याने गाडीवरील महिला हे ट्रकच्या खाली आली आणि त्याच जागी तिचा जीव गेला. याबाबत अधिक माहिती शंकर चिटणी यांनी व लोकप्रतिनिधींच्या माध्यमांशी बोलताना दिली.
स्टार्ट.
मी राजकुमार पाटील, घोंगडे भवानीपेठमधील आमच्या रहिवासी चलनचं अपघाती निधन या ठिकाणी मार्केटच्या गेटवर झालेलं आहे. वारंवार जड वाहतुकीस बंदी असताना सुद्धा इथं या ठिकाणी मोठ्या गाड्या सोडल्या जातात. प्रशासनाला, या ट्रॅफिकच्या अधिकाऱ्यांना किंवा पोलीस प्रशासनाला सांगून सुद्धा हे जड वाहतूक सोलापुरात येतात आणि अनेक लोकांचे बळी या ठिकाणी गेलेले आहेत. अतिशय दुर्दैवी घटना आहे. गेल्याच वर्षी त्यांच्या घरातील त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता, पण यावर्षी त्यांच्या पत्नी पण एक्सपायर झाली, अशी परिस्थिती आहे. एकादश घोंगडे घरकुलला जात असताना मार्केट यार्डच्या गेटजवळ अंबुबाई बिचल यांचं वय वर्ष त्यांचं साधारण 53 असं आहे, त्यांचं ते अपघाती निधन झालेलं आहे. या पोलीस प्रशासनाने या जड वाहतुकीत कुठेतरी बंदी कठोरपणे केलं पाहिजे. कुठंतरी चिरीमिरी घेऊन कुठंतरी मोठ्या मोठ्या गाड्या सोडल्या जातात आणि या पद्धतीनं जे जीवघेणा प्रकार अशा पद्धतीने घडत आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. या गोष्टीचा मी या ठिकाणी निंदा व्यक्त करतो आणि अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने पोलीस प्रशासन, ट्रॅफिक डिपार्टमेंट ज्यांनी कोणी जबाबदारी असते आणि त्यांनी त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि त्या त्या ट्रक चालकावर आणि ट्रक ड्रायव्हरवर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.